या सभागृहामध्ये जाच पडताळणी समिती हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. ही जाच पडताळणी समितीवरती कित्येक वेळा याच्यावरती चर्चा झाली, याच्यावरती लक्षवेधी आल्या, याच्यावरती आरोप झाले. या सभागृहाने कित्येक जाच पडताळणी समितीच्या सक्षम अधिकाऱ्यांना निलंबित केलेत. मंत्र्यांवरती देखील आरोप, त्याचे पुरावे आम्ही या सभागृहात दिलेले आहेत. जाच पडताळणी समिती कशा पद्धतीने काम करतं हे आम्ही वारंवार सांगितलेलं आहे. आज तुम्ही व्हॅलिडिटी 6 महिन्यात निवडणुकीचा अर्ज भरल्याच्या नंतर तिथून 6 महिन्यामध्ये व्हॅलिडिटी द्यावी. सुरुवातीला 3 महिने होती, नंतर 6 महिने झाली, नंतर मधल्या काही काळामध्ये ती वर्षभरासाठी झाली, आता पुन्हा 6 महिन्याचं बिल आणलं आहे. परंतु 6 महिन्यात खरोखर देणार आहात का?
कुठं आजचं सगळं सेशन झालं ना?
शैक्षणिक, नोकरीसाठी आणि निवडणुकांसाठी 3 गोष्टींसाठी फक्त व्हॅलिडिटी देतात.
उद्या काय स्पेशल?
ह्याच्यामध्ये नोकरीसाठी आणखीन शैक्षणिक हे सततचा प्रोसेस चालू असतो.
बघू थोड्या वेळात ठरवू.
परंतु निवडणुका आल्या, या निवडणुकांचे निकाल लागले की या व्हॅलिडिटी देणाऱ्यांचं काम चालू होतं. अपेक्षित असतं की व्हॅलिडिटी देणारे सक्षम अधिकारी जे आहे, मग त्याच्यात एक महसूलचा असतो, त्याच्यात एक समाज कल्याणचा असतो, एक पोलिसांचा असतो.
अबू सत्य ऑनलाईन झालं.
आणि साधारण त्यांची प्रक्रिया जी आहे ही महिन्याभरात खरं म्हणजे तशी पूर्ण व्हायला पाहिजे.
हम्म.
परंतु आमचा अनुभव असा आहे की ज्या दिवशी व्हॅलिडिटी संपायची असते, ज्या दिवशी 6 महिने पूर्ण व्हायचे असतात, त्याच्या अगोदरपासून यांचं रेट कार्ड चालू होतं. आणि त्यावेळेला मग व्हॅलिडिटी देण्यासाठीचा एक रिपोर्ट तयार होतो, व्हॅलिडिटी न देण्यासाठीचा एक रिपोर्ट तयार होतो. आणि मग तिकडे त्याला उभं केलं जातं, कारण जो निवडून आलेला असतो त्याला असं वाटतं की आता मी एवढा मेहनतीने निवडून आलेलो आहे आणि आता मी जर डिस्क्वालिफाय झालो, अशा कैचित असलेल्या माणसाला ते लोक बरोबर पकडतात. आणि मग दुसऱ्या बाजूने मुंबई महानगरपालिकेचा जो कायदा आहे, हा फक्त मुंबई महानगरपालिकेचाच कायदा आहे की जिकडे 2 नंबरचा जो आहे, जो पराभूत आहे, परंतु सगळ्यात जास्त मतं 1 नंबरच्या नंतर 2 नंबरला मिळाली आहे, त्याने जर स्मॉल कॉज कोर्टामध्ये अर्ज केलेला असेल तर त्याला सरळ ग्राह्य धरून 2 नंबरला 1 नंबर बनवण्याची, म्हणजे त्याला नगरसेवक बनवण्याची तरतूद मुंबई महानगरपालिका कायद्यामध्ये आहे. आणि ही कायद्यामध्ये तरतूद असल्यामुळे मुंबईत आत्ता ही जी 17ची निवडणूक झाली, 7 नगरसेवक हे हरून देखील, म्हणजे 5-5 हजारच्या मताधिक्याने हरलेत, तरी देखील जाच पडताळणी समितीमध्ये अगोदरच्या उमेदवाराला डिस्क्वालिफाय करून नगरसेवक झालेत.